नमस्कार, Latur Pattern News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रो, मी आज आहे मुरुड अकोला, तालुका जिल्हा लातूर या ठिकाणी. या ठिकाणी मित्रो, तहसीलदार आणि एस डी एम यांनी चुकीचा निर्णय दिलाय असं या ठिकाणी आपल्यासोबत आहेत धनराज आणि त्यांचे वडील कुंडलिक अ, शेंडगे साहेब. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की नेमकं काय घडलंय.
मी धनराज कुंडलिक शेंडगे, मी मुक्काम पोस्ट मुरुड अकोला, तालुका जिल्हा लातूर येथील रहिवासी आहे. माझी गट नंबर दोनशे बारामध्ये शेत जमीन आहे. गट नंबर दोनशे बारा व दोनशे आठमध्ये अंतर्गत बांध आहे. बांधाच्या उत्तरेला शासकीय गायरान ग गट नंबर दोनशे पंधरा आहे. अ, हे जे अ, स्थानिक पुढारी शेतकरी यांच्या जमिनी सगळ्या ह्या उत्तरेला आहेत, गाव उत्तरेला आहे, रस्ते उत्तरेला आहेत. हे सर्व उत्तरेला असताना आणि मी दक्षिणेला, माझी शेत जमीन दक्षिणेला आहे. असं असताना हे त्यांच्या पारंपरिक जो गाडी मार्ग आहे, हा हा जो गाडी मार्ग आहे ह्या रस्त्याने आ- वागत असताना अचानक त्यांनी हा जो शासकीय गायरान जमिनीचा सी पी टी नाला बुजवला आहे, सी पी टी वळण बुजवलं आहे आणि त्यानंतर तीनशे फूट लांबीचा हा नाला बुजवून त्याच्यावर नवीन अवैध र-, अ, रस्ता क-, तयार करत असताना अ, मी माननीय तहसीलदार सौदागर तांदळे यांना माझा मी तक्रार अर्ज दिला होता सात डिसेंबर दोन हजार तेवीसला आणि त्याच्यामध्ये हे करत असलेले अवैध काम थांबवावे, जेणेकरून हे आमच्या बांधावरून, अ, अ, नवीन अवैध रस्ता करणार नाहीत आणि आमचं संभाव्य नुकसान होणार नाही, अशी मी सात डिसेंबर दोन हजार तेवीसला त्यांना तक्रार अर्ज करून विनंती केली होती. त्यानंतर मंडळ अधिकारी आणि नायब तहसीलदार यांनी दोन वेळेस येऊन पंचनामे केले. पंचनामे खोटे केलेले आहेत. विशेष शासकीय गायरान अतिक्रमणाचा असताना त्यांनी पंचनामे फक्त माझ्या अंतर्गत बांधाचेच केलेले आहेत. शासकीय गायरानाचा सी पी टी नाला बुजवल्याचे त्यांनी, अ, उल्लेख केलेला नाही. दुसरं म्हणजे माझ्या बांधावरती सात बारा, टोच नकाशा, खरेदी खत, मोजणी नकाशा, गाव नकाशा ह्याच्यामध्ये कसल्याही रस्त्याची नोंदच नाही आहे. आणि विनाकारण हे, अ, जे स्थानिक पुढारी आहेत, उत्तरेकडचे जे शेतकरी आहेत, हे दमदाटी करून फक्त की आमचा बांध हडप करण्याच्या उद्देशाने नव्याने व्यवहार करत आहेत. ह्याच्यामुळे माझं काय नुकसान होतंय की आमच्या गटामध्ये पूर्णपणे पाणी जमा होत आहे. ह्याच्यामुळे काय होतंय की आमचं जो बांधावरचे बोरवेल आहे बंद पडलेला आहे. हे जे सी बीनं बांध अतिक्रमण करून बांध रुंद करून शेतामध्ये झाडे तोडत आहे ते, आणि हे सगळं हे नव्याने काय करत असल्यामुळे सगळं आमचं नुकसान होत आहे. माननीय तहसीलदार सौदागर तांदळे यांनी प्रकरण चालवून जाणीवपूर्वक खोटा निकाल दिलेला आहे. माझा विषय जो आहे तो शासकीय गायरान जमिनीवर अतिक्रमण करून बांधावरून अवैध रस्ता तयार करत असलेबाबत म्हणजे जी काही ऑनगोईंग ऍक्टिव्हिटी आहे हे तुम्ही पाहावी आणि थांबवावी हे माझी मागणी होती. तर सौदागर तांदळे यांनी प्रकरण चालवलंय आणि विषय बदलून शासकीय गायरान जमिनीवर अतिक्रमण करून बांधावरून का तयार करत असलेला रस्ता बंद करण्याबाबत बंद करण्याबाबत ही माझी मागणी कधीही नव्हती आणि बंद करण्याबाबत असा विषय बदलून मला जाणीवपूर्वक खोटा निकाल दिलेला आहे. वस्तुस्थिती हे लोक लपवत आहेत. शासकीय गायरानाचा नाला, सीपी नाला हा पूर्ववत करणं गरजेचं असताना हे विषय विषय ब- विषय बदलून हा निकाल देत आहेत, कोरा निकाल देत आहेत. आता माझी काहीही चूक नसताना काही चूक नसताना माझ्यावर हा अन्याय केलेला असताना मी याच्यानंतर अपील केलं आहे माननीय एस डी ओकडं. माननीय एस डी ओ रोहिणी नहे- नरे यांच्याकडे मी अपील केलं असताना त्यांनीही कुठलेही पुरावे पा न पाहता, गैरअर्जाकडे एकही पुरावा नाही, त्यांच्याकडे कुठलेही पुरावे न पाहता आणि मी महसूलचे संबंधित सगळे पुरावे दिलेले असताना पण यांनी जाणीवपूर्वक परत मान्य तहसीलदार यांचा आ, जो आदेश आहे तो कायम ठेवला. ह्या दोन आदेशामुळे माझं मी वीस महिन्यापासून इथं थांबलेलो आहे. मी माझे नोकरधंदा सोडून मला माझ्यावर हा अन्याय झाल्यामुळे मला थांबावं लागलं इथं हे. आणि हे जे नव्याने करत आहे त्याच्यामुळे माझं नुकसान होत आहे. तर त्यामुळं समजा की मा- म- माझं म- माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना माझी नम्र विनंती आहे, हे जे अधिकारी आहेत हे जाणीवपूर्वक खोटे निकाल देत आहेत, पारदर्शक राहत नाही आहेत, प्रसार माध्यमाला सामोरं जात नाही आहेत. मी विविध प्र- वृत्तपत्रांना पत्रांना बातम्या पण दिलेल्या आहेत, त्याला ते त्याच्या सामोरं जात नाही आहेत आणि हे जाणीवपूर्वक खोटे निकाल देत आहेत. आज माझ्यावरती वेळ आली, ही वीस महिने नोकरी धंदा सोडून माझ्यावर ही वेळ आली, ही कोणावरही येऊ नये. आणि ह्याच्यावरती ह्याचे ह्या हे जे स- संबंधित दोषी अधिकारी आहेत ह्याची मंत्रालयीन चौकशी व्हावी आणि आमच्यासारख्या गोरगरीब शेतकऱ्यांना ज्या शासकीय गारांमुळे जे शासकीय ज- गारांची मालमत्ता आहे ही मालमत्ता ह्या लोकांना सांभाळता येऊ नये, हे हे ह्याच्यावरती अ, मान्य म- महसूल मंत्री साहेबांनी किंवा मंत्रालयाने चौकशी करावी आणि आमच्यासारख्या गोरगरिबाचं ह्यामुळे नुकसान जे होत आहे ह्याच्यावरती आम्हाला न्याय द्यावा, एवढी माझी माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेबांना नम्र विनंती आहे. शेवटी माझी माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेबांना विनंती आहे की आपले निर्णय खूप चांगले आहेत, ज्यांना शेतरस्ता नाही त्यांना शेतरस्ता द्यावा, पण ज्यांना पाच पाच वहिवाटीचे रस्ते उपलब्ध असताना त्यांनी असं शासकीय गायरान अतिक्रमण करून सीपी नाला बदलून आम्हा गोरगरिबावर अन्याय करू नये. दुसरं म्हणजे की हे जे अ, त- अधिकारी संबंधित अधिकारी आहेत हे खोटे पंचनामे, खोटे अहवाल आणि खोटे निकाल जे करत आहेत ह्याच्यावरती माननीय बावनकुळे साहेबांनी अ, ह्याच्यावरती त्याची अ, म- मंत्रालयीन चौकशी करावी आणि जे संबंधित अधिकारी आहेत यांना अ, प- कायमचाच बडतर्फ करावं, जेणेकरून आमच्यासारख्या गोरगरीब शेतकऱ्यांना आत्महत्या करायची वेळ येणार नाही.